झूम करा, झूम करा जरा पुढे वा, जा पुढे, अजून अजून पुढे जा. युट्यूबला येणार आहे.
मी सन्माननीय सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो. इतिहास अभ्यासक असे प्राचार्य सन्माननीय प्रदीप कदम सर, त्याचप्रमाणे आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष सन्माननीय नरेश कुमारजी गुप्ता सर, ज्येष्ठ संचालक ज्ञानेश्वरजी मुरकुटे यांना
आजचे आपले प्रमुख पाहुणे प्रदीप कदम सर हे अतिशय विविध असणाऱ्या राष्ट्रपुरुषांच्यावरती व्याख्यान देणारे प्रमुख पाहुणे आहेत. त्यांचा असणारा व्याख्यानाचा जो व्यासंग आहे खूप दांडगा आहे. त्यानंतर शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री नरेशजी गुप्ता सर मंगलमय वातावरणामध्ये वरुण राजाचा स्वच्छ असणारा सूर्यप्रकाश आणि
वर्षातील वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ याचं आकर्षण आपणा सर्वांनाच असतं. या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं की नेहमीप्रमाणेच या ठिकाणी आपल्या श्रीमती सी के गोयल ज्युनियर कॉलेजचं स्नेहसंमेलन हे या ठिकाणी आपल्या संस्थेच्या प्रांगणामध्ये अतिशय उत्साही वातावरणामध्ये आपण साजरे करत आहोत. मला आपल्याविषयी दोन शब्द सांगावेसे वाटतात. हिऱ्या हिऱ्याशिवाय कोणाला महत्त्व नाही, गोडीशिवाय उसाला महत्त्व नाही, सुगंधाशिवाय फुलाला महत्त्व नाही, तसेच विद्यार्थ्यांच्या शिवाय महाविद्यालयास महत्त्व नाही. असे आपण सर्व आमच्या श्रीमती सी के गोयल ज्युनियर कॉलेजचे लाडके विद्यार्थी. प्रत्येक कॉलेजमध्ये वर्षभरामध्ये विविध सांस्कृतिक, वैयक्तिक, सामूहिक तसेच क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि त्या सर्वांचा एकत्रितपणे प्रथम आलेला आहे.
हसा ना ए हसा.
या ठिकाणी विभागीय.
पाहुणे लाभल्यानंतर विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायला हयगय करू नका. सर्वांनी पाहुण्याचं स्वागत टाळ्या वाजवून करा. सर्वांनी इकडे टाळ्या वाजवायच्या. असे पाहुणे लाभत नाहीत, ते पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत. धन्यवाद. या ठिकाणी मी परिचयाचं काम थांबवतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे.
उपप्राचार्य ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या समवेत आहेत सी के गोयल ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य सन्माननीय गाडगे सर, प्राचार्य लोणकर सर साठी अतिथी आणि सर्व मान्यवर कार्यक्रमात थोडासा अर्पण करावा. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा व त्यातून आजच्या जगाला अंधकार अज्ञानाचा दूर करूया. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. खडकी शिक्षण गुरुवर्य टिळेकर सर आणि सर्व मान्यवर मंडळी, माजी प्राचार्य अवधूतकर सर यांचंही या ठिकाणी स्वागत. जी एम आय कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका काकडे मॅडम यांचंही स्वागत. शिक्षकांच्या खडकी शिक्षण संस्थेचे दोन्ही प्रतिनिधी बाळासाहेब थोरात सर आणि वैशाली वाघ मॅडम यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आलेगावकर प्राथमिक विद्यालयाच्या माजी प्राचार्य जुगराज जैन सर या सर्व मान्यवरांचेही या ठिकाणी या ठिकाणी सत्कार करतोय आपण. शॉल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार त्यांचा होतो आहे. खडकी शिक्षण संस्था आणि श्रीमती चंद्रकला किशोरलाल.
रस्त्याने दूर करून रसिकता निर्माण करण्यासाठी झंकार करणारी वीणा आणि ज्ञानाला अक्षरत्व प्रदान करणारं पुस्तक जिच्या हाती आहे अशी विद्येची आराध्य देवता देवी सरस्वती. कैवल्याचे पुतळे, चैतन्याचे जिवाळे, भक्तिप्रेमाचे उमाळे, सारस्वताचे सोहळे, श्री संत ज्ञानोबराय. विचारांची कळ, चालण्याचं बळ, अक्षरांचं रान, शब्दाचं इमान, जगण्याचा पाया तुकोबराया. काळ कुणासाठी थांबत नाही, पण याच काळाच्या छातीवर कठोरपणे पाय देऊन ताठेपणे जगावं कसं आहे फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर अवघ्या विश्वाला दाखवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. आकाशापेक्षा विशाल, सागरापेक्षा खोल, चंदनापेक्षा शीतल, गुलाबापेक्षा कोमल, मंदिरा इतकंच पवित्र असं एकमेव चरित्र छत्रपती शिवाजी महाराज. भीमा, भामा आणि इंद्रायणीच्या तीरावर मृत्यूला निद्राच्या तिने सामोरं जाणारे स्वातंत्र्यवीर, धर्मवीर, हुतात्मा शंभूराजे. समतेच्या तीरावर ममतेचं मंदिर बांधून समाज न्यायाची प्रेरणा देणारे राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शेकडो वर्षापूर्वीचा श्रीमनातला अंधकार दूर करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, समाज संचितांच्या पार्श्ववर वंचितांचा विचार करणाऱ्या सर्व महामानवांना आणि ज्यांच्या नावानं हे कनिष्ठ महाविद्यालय सुरू आहे अशा श्रीमती चंद्रकला कृष्ण कुमार गोयल या ठिकाणी उपस्थित आहेत. इथे विद्यार्थी कसे आहेत याचा मला परिचय आला. इथे एका मुलीने मगाशी मला वाटतं स्वागत गीत म्हटलेलं आहे आणि त्या मुलीचं स्वागत गीत ऐकून सुद्धा मी भारावून गेलो. इथली मुलं पाहिली आणि तो प्रसंग माझ्या डोक्यात घोळतो आहे. तो प्रसंग नेमका काय? एक जगप्रसिद्ध चित्रकार एका मंदिराच्या मूर्तीच्या गाभाऱ्याचं दर्शन घेऊन माघारी फिरत होता. तो उभा राहिला आणि त्याच्या समोर पुजारी होता. पुजाऱ्याने चित्रकाराला ओळखलं आणि ओळखल्यानंतर त्या पुजाऱ्याने चित्रकाराला एक प्रश्न विचारला, मला भक्तीचं चित्र काढून दाखवाल का? भक्तीचं चित्र साकारायचं कसं? हा प्रश्न चित्रकाराच्या डोक्यात निर्माण झाला. पटकन उत्तर देता येईना. चित्रकार म्हणाला, माफ करा महाराज, पुन्हा कधी दर्शनाला आलो तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल. चित्रकार पुढे आला, मंदिराच्या पायऱ्या उतरत होता. तेवढ्यात एक शिक्षिका पायऱ्या वर चढताना त्यानं पाहिल्या आणि त्या शिक्षिका लहानपणी या चित्रकाराला शाळेत शिकवायला होत्या. चित्रकार पुढे आला, शिक्षिकेच्या पायाशी नतमस्तक झाला, पाय धरले, अभिवादन केलं. शिक्षिकेने त्याचे खांदे पकडले, त्याला उभा केला आणि म्हणाल्या, लहानपणी तू माझ्या शाळेत होतास, आमचे विद्यार्थी जगप्रसिद्ध होतात, स्वतःचं नाव निर्माण करतात, हेच आमचं खरं यश असतं. शिक्षकांची मान अभिमानाने खरं तर भारावून जाते आणि ताठ होते. त्यावेळेस त्या शिक्षिकेने चित्रकाराला एक प्रश्न विचारला, तू जगप्रसिद्ध चित्रकार झालास, पण माझं एक छोटंसं काम करशील का? त्यावेळेस चित्रकार म्हणाला, कोणतं काम? आणि शिक्षिका म्हणाल्या, मला ज्ञानाचं चित्र काढून दाखवशील का? लकी, मी खूप सुदैवी आहे. काल एका चॅनलवर मी ज्या चित्रकाराची मुलाखत पाहिली, तो चित्रकार आज माझ्या समोर उभा आहे. त्या चित्रकाराला पाहून ती आनंदित झाली आणि पुढचा प्रश्न चित्रकाराला तिने विचारला, मला प्रेमाचं चित्र काढून दाखवाल का? प्रेमाचं चित्र साकारायचं कसं? हा प्रश्न चित्रकाराच्या डोक्यात. चित्रकार म्हणाला, माफ करा, पुन्हा कधी सुदैवाने मी जर इकडे दर्शनाला आलो आणि चुकून आपली भेट झाली तर नक्की आपल्या प्रश्नाचं उत्तर देऊन जाईल.
सत्कार होतो आहे. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. शालेय समितीचे गाडगे सर दोघांनी करावा यांना विनंती करतो. खोपडे सर, तुम्ही पण जॉईन व्हा. दोन्ही सुपरवायझर आणि उपप्राचार्य गाडगे सर यांच्या वतीने संस्थेचे चिटणीस सेक्रेटरी आनंद छाजर साहेब छाजर साहेब उपप्राचार्य गाडगे सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. सूरज भांजे अगरवाल यांचा कमी पडतायत मला वाटतं. विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आपण साहेब घेणार आहोत, कारण पुढच्या वर्षीच्या गॅदरिंगला ते नसणार आहे. प्रमुख प्राध्यापक संजय काटे सर आणि सुपरवायझर खोपडे सर खडकी शिक्षण संस्थेतर्फे काटे सरांना मिळालेला आहे. देखील विशेष अभिनंदन सरांनी सभेमध्ये केलं होतं. या वर्षीचं रेकॉर्ड जून पासून अजून एक सुद्धा रजा सरांनी घेतलेली नाही, असं अतिशय सिन्सिअर व्यक्तिमत्व प्राध्यापक खोपडे सर हेही पुढच्या वर्षी गॅदरिंगला नसणार आणि मान्यवरांचे आभार. सत्कार करावा. अर्षद कोकणी याचा सत्कार होतो. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
त्याच्या कोऑर्डिनेटर वैशाली वाघ मॅडम यांचंही.
तो शाळेमध्ये असो किंवा कॉलेजमध्ये असो, स्नेहसंमेलन हा अत्यंत आवडता दिवस असतो. सकाळीच आपण तयारी करतो, ज्यांना बक्षिसं मिळणार आहे ते लोक त्या पद्धतीने तयारी करतात.
चांगलं कसं दिसता येईल, कसं जाता येईल, चांगले कपडे कसे घालता येईल आणि जे वेगवेगळ्या विविध गुणदर्शनामध्ये कल्चरल प्रोग्राममध्ये हिस्सा घेतात ते आपापल्या पद्धतीने ड्रेसअप कसं चांगला होता येईल आणि यामुळे हा दिवस आजचा आनंदाचा असतो. ज्याचा स्वतःवर विश्वास असतो तोच आयुष्यात यशस्वी होतो. ही जी गोष्ट आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय लक्षात आलं तर self confidence is important. Self confidence असल्याशिवाय तुमची प्रगती होणार नाही हे या निमित्ताने अधोरेखित झालं. आणि म्हणून मी जे जास्त काही आज बोलणार नाही, एवढं सांगेन की सी के गोयलमध्ये तुमचे जे विद्या आपले जे प्राध्यापक आहेत, प्राध्यापिका आहेत, खूप उच्च शिक्षा विभूषित आहेत, ज्ञानाचं भरपूर भंडार त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे जेवढं जास्तीत जास्त शिकून घेता येईल तेवढं घ्या, कारण पुढच्या काळामध्ये कॉलेजमध्ये गेल्यानंतर इंटरॅक्शन कमी पडतं. ज्युनियर कॉलेज आणि शाळेमध्ये असताना जसं आपण गुरुजींचं ऐकतो, ज्युनियर कॉलेजमध्येही आपण त्या पद्धतीने गुरुजींकडनं बरंच काही शिकलं पाहिजे. ज्ञान पद्धती बदलते. आता आपल्याला माहिती आहे पुढच्या वर्षामध्ये स्ट्रिक्टली नॅशनल एज्युकेशन पॉलिसी होते आणि त्यामध्ये पुस्तकं कमी असतील आणि बाकीच्या गोष्टी जास्त असतील. प्रॅक्टिकल जीवन कसं जगतो आपण त्याबद्दलचा अभ्यास जास्त असेल आणि आपली संस्था त्यामध्ये काळाबरोबर चाललेली आहे. नुकतंच सरने या ठिकाणी डिक्लेअर केलं की आपण वर्ल्ड बुक ऑफ गिनीज रेकॉर्डमध्ये भारत हा शब्द साडेसात हजार पुस्तकं लावून भारत हा शब्द लिहिला गेला. जो याच्या आधीचा जो रेकॉर्ड होता तो पाच हजार काहीतरी होता. चीनचा रेकॉर्ड आपण मोडला आणि भारत हा शब्द साडेसात हजार पुस्तकं लावून जिंकला. खडकी शिक्षण संस्थेची सर्व प्रशासक मंडळ आणि आपल्या सर्व शाखांच्या वतीने तो करण्यात आला आणि आपल्याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये संस्थेला हे प्रमाणपत्र मिळालं. मला वाटतं आपल्या सर्वांच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं. तुम्हाला आवडलं असेल तर टाळ्या वाजवा, बा विश्वविक्रम केला, चांगलं केलं. तुम्हाला वाटलं नाही काय नाही आवडत नका वाजवू, काय हरकत नाही, जाऊ द्या, संस्था हे करते. तर त्यामुळे हा विश्वविक्रम जसा केला तसा आपल्या सर्व प्राध्यापक नवीन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे तयार होतात. त्याबद्दल सर्व प्राध्यापक टेंटेटिव्ह बोर्डवर कसं शिकावं, कसं नॉलेज द्यावं आणि अनेक शिक्षकांनी मला व्यक्तीचा मेसेज पाठवून कळवलं की आतापर्यंत आम्ही खडूवर खडू आणि फळा हे एकमेव साधन होतं, पण इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून त्या बोर्डामध्येच गुगल आहे, युट्यूब आहे, त्यामध्ये जी चार पानामध्ये लिहिलेल्या गोष्टी इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून खूप चांगली माहिती तुम्हाला कळणार आहे. आणि हे आपण आता टी जे कॉलेजला F Y S Y T वायला सुरू केलेलं आहे आणि नुकतंच पुढच्या काही दिवसामध्ये सी के गोयल आणि टी जे गोयल ज्युनियर कॉलेजमध्ये सुद्धा हे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण लावणार आहोत, ज्याद्वारे सर्वांची नॉलेज या निमित्ताने वाढेल.
आणि मला एवढेच सांगायचंय, जग फार पुढे चाललंय. तुम्ही जरी खडकीत शिकत असला, सी के गोयल टीजे मध्ये शिकत असला तरी तुम्हाला ज्ञान भरपूर मिळणार आहे या पुढच्या काळामध्ये. आणि जो ज्ञानी असतो, जो अभ्यास करतो, ज्याचं पूर्णपणे करंट जे आहे टेक्नोसेवी होतो, तोच या पुढच्या काळामध्ये प्रगती करू शकणार आहे असं मला वाटतं. मला खूप अभिमान आहे. आज आता मला कळालं की संजय काटे रिटायर होणार आहेत. खरोखर इतकी वर्ष संजय काटे यांनी स्पोर्ट्सच्या बाबतीत कुठलाही भेदभाव न करता अनेक गोष्टी अनेक खेळाडूंना तयार केलं. बॉक्सिंग स्टेट लेवलमध्ये क्रिश नेटके बारावीला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सिल्वर मेडल मिळालं, त्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि विभागीय शूटिंग स्पर्धेमध्ये आपल्याकडे प्रभू प्रभुदेवा मुन्नास्वामी आणि ईशा शेरखाने यांनी सहभाग घेतला. आणि त्याचप्रमाणे खेलो इंडियामध्ये दोन हजार चोवीस मध्ये सेजल राजू कांबळे यांची डायरेक्ट निवड झाली. सांगण्याचा हेतू आहे की हे सगळे एकापेक्षा एक चांगले खेळाडू शिक्षकांचं मार्गदर्शन असल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. आणि ही गोष्ट काटे सर, जर तुम्ही जरी तुम्ही रिटायर झाला तरी आम्ही तुम्हाला काय सोडणार नाहीये. तुम्हाला या पुढच्या काळात सुद्धा संस्थेमध्ये काम करावं लागणार आहे. धोपडे जे आता पर्यवेक्षक आहेत ते पुढच्या वर्षी ऑक्टोबरला रिटायर होणार आहे. त्यांची कारकीर्द या ठिकाणी गेलेली आहे. मित्रो, मी जास्त काही बोलत नाही कारण मला माहिती आहे इथं माझ्या भाषणानंतर इमिजिएट प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू होणार आहे आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर आपण आपले जे कल्चरल प्रोग्राम आहेत ते या ठिकाणी दिले जाणार आहे. मी एवढंच सांगेन, अकरावी बारावीचा हा जो काळ आहे हा ज्ञानार्जन करण्याचा काळ आहे. मॅक्सिमम नॉलेज संपादन करा, चांगले मित्र जोडा, चांगल्या मैत्रिणी जोडा, त्यांच्यामध्ये जे चांगले गुण आहेत ते आत्मसात करा. पुढच्या काळामध्ये आपले मित्र आणि मैत्रिणीचे जे चांगले गुण आहेत ते पुढच्या ग्रॅज्युएशन होताना, पोस्ट ग्रॅज्युएशन होताना कामाला होणार आहे. आणि रोज वर्तमानपत्र वाचण्याची सवय ठेवा. टीव्ही, मोबाईल जास्त वापरू नका. वापरा पण तुमच्या ज्ञानासाठी वापरा. Good morning, good night, good afternoon, R I P, happy birthday हे सगळं सोडून द्या विषय. कोणी बघत नाही तुम्ही काय लिहिलं काय नाही, कोणाकडे वेळही नाहीये. त्यापेक्षा एखादी चांगली गोष्ट कोणी आपल्या मित्राने पाठवली असेल ती आपल्यामध्ये आत्मसात कशी करता येईल ते बघा. तुम्हाला जे अनेक विषय तुमच्या मनात चालले असतात युट्यूबच्या माध्यमातून किंवा गुगलच्या माध्यमातून, त्याच्यावर तुम्ही कसा विजय मिळवाल, कसं नॉलेज मिळवाल या दृष्टीने त्याचा उपयोग करा. तुमचं स्क्रीन टाइम हे कमीत कमी असलं पाहिजे. दोन तासापेक्षा जास्त काळ स्क्रीन टाइम म्हणजे जे लोक अभ्यास खरंच त्या गुगलद्वारे करणार असतील, युट्यूबद्वारे करणार असतील त्यांनी द्या. बाकीचे एक तासाच्यावर मोबाईल वापरू नका. बघणार आहोत, बक्षीस सगळ्यांना मिळणार आहे. सगळ्यांचं आपण मनापासून कौतुक करू. धाडगे सर, तुम्ही आल्यापासून अनेक चांगली शिस्त या ठिकाणी निर्माण झाली. जसे मानकर सर असताना शिस्त होती तशी हळूहळू मला दिसते त्याचं परिवर्तन झाल्याचं. आणि या पुढच्या काळात तसंच तुमची संपूर्ण टीम ही या सी के गोयलचं नाव या पंचक्रोशीमध्ये आपण निर्माण करा एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी आपण बारावी नंतर परत टीजे कॉलेजमध्ये जाणार आहात एफ वायला, तिथे इंटरॅक्टिव्ह मोड सुरू झालेले आहे आणि त्या दृष्टीने नवीन ज्ञान मॅक्सिमम संपादन करण्याचा प्रयत्न करा, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सत्कार करावा.
ती भोपाळला परत चालली आहे राष्ट्रीय स्पर्धेसाठी. आज नवी दिल्ली झालेली चांगली कामगिरी केली, तिच्या आधारे तिला राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा अकोल्याला झाली होती. तिथे यांनी
वैभव महेश हा तीन विषयामध्ये प्रथम क्रमांक त्याला आसावरी अंतुरकर यांच्या रंभा विशाल आगवणे यांच्यातर्फे पारितोषिक आहे. प्राथमिक स्मृती पारितोषिक माजी प्राचार्य प्राध्यापक मानकर विजय यांच्यातर्फे कैलासवासी कौशलबाई पुंडलिक मानकर मातृ मातृस्मृती पारितोषिक. हरिभाऊ यांच्यातर्फे माय मराठी अभिमान कैलासवासी कोंडीबा श्रीमती बासी गंगाधर पिल्लई आणि रत्ना पिल्लई स्मृती पारितोषिक. माजी प्राचार्य विषय सर्वप्रथम आहे, शहाऐंशी मार्क आहेत. माजी प्राचार्य प्राध्यापकार्थ ओशन पॅसिफायर पुरस्कार. चिकित्साची कार्यपद्धती एस पी या विषयात चौऱ्याऐंशी मार्क आहेत. माजी प्राचार्य प्राध्यापक मानकर विजय यांच्यातर्फे कैलासवासी कौशलबाई पुंडलिक मानकर मातृ कैलासवासी कौशलबाई पुंडलिक मानकर मातृस्मृती पारितोषिक. पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क आहेत. माजी प्राचार्य माजी प्राचार्य मानकर विजय यांच्यातर्फे कौशलाबाई पुंडलिक मानकर मातृस्मृती. मासुरकर कार्तिकी योगेश. हा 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 स्वर्गीय सर्वप्रथम आहे वाघमारे सोनाली जयंत पासष्ट पूर्णांक पन्नास टक्के मार्क.
इकडे बघ, इकडे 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 इकडे.
काटे सरांना.
एनसीसी एनसीसी मध्ये केली क्रीडा स्पर्धेमध्ये. त्यानंतर शाहू, त्यानंतर यश सोहेल, त्यानंतर सोहेल आयन मोगले आयन इथे समोर यायचे. त्यानंतर यायचे.
स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आहे जगताप राधिनी प्रवीण बारावी ड खिलारे विवेकानंद व सामान्य ज्ञान द्वितीय असे दोन महाविद्यालयाच्या तर्फे पटेकर समीक्षा रवींद्र, पटेकर समीक्षा रवींद्र आहे. अकरावी अ निबंध ज्यांनी लिहिलेला आहे प्रथम क्रमांक घरात सानी आली का मगदूम सिराज.
तृतीय क्रमांक आहे कुमार आहे, त्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे घोले राजेश. प्रथम क्रमांक चला तृतीय क्रमांक आहे भालशंकर तेजस्मती. प्राध्यापिका गणकेश मॅडमना या ठिकाणी.
प्रथम क्रमांक व वेशभूषा स्पर्धा इयत्ता बारावी ब शेरोशायरी स्पर्धांमध्ये तनिष्का आर्यन मंगेश विलास द्वितीय क्रमांक इयत्ता. शेवटची स्पर्धा आहे वादविवाद स्पर्धा.
हिंदी विषयाचं पारितोषिक राहिलेलं आहे. प्राध्यापक महत्वाचं काम या ठिकाणी हे करत आहेत. नेहमीच आम्हाला यांचं सहकार्य असतं. अशा सहकारी वृत्तीच्या व्यक्ती उमाळे मॅडम या तिघांचंही सी के गोयल कॉलेजच्या वतीने जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या.
आयन बॉबली कॅप्टन. मानसी मोरे विजयी संघ बारावी ब, बारावी ब. यानंतर उपविजयी संघ बारावी ई. विजयी संघ व्हॉलीबॉल मुले अकरावी ई. अमित यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. अकरावीचं अभिनंदन. यानंतर खो खो अकरावी असतील तर लवकर या. अकरावी अ आणि ब असं पारितोषिक दिलं गेलेलं आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खो खो मुली आणि पारितोषिक. द्वितीय क्रमांक गोळाफेक यांची स्पर्धा आहे. गोळाफेक मुली. लवकर. अत्तार प्रजापती आदित्य रोहिणी सायन्स, अकरावी सायन्स. यानंतर सगळ्यांचे आवडते प्राध्यापक सावंत, एकदम स्लो चालवलं. आणि द्वितीय बक्षीस मिळालेलं दुसरं ते काय स्लो बाईक रेसिंग होतं ना.
धन्यवाद.
Sir, who has been a constant support to us. I would like to thank our Vice President of K E S, Sri Anil Ji Mehta sir, Joint Secretary Honorable Sri Suraj Bhanji Agrawal sir, our School Committee Chairman Honorable Gupta sir, and all the directors who were present here, and special th- thanks to Kamlesh Ji Pangudwale sir and uh, T K sir, and special thanks to our late, uh, our ex-principal.